गाईज बघा, तिकडे ह्यांनी सगळेजण बाहेर चालल्यात आणि ह्याची जिम्मेदारी दिल्या माझ्यावर, कारण की ही वळवळा किडा आहे, त्याला पण नेणार आहे. पण कुठं तर पावडरचा डबा स्कर्ट, कुठं काय स्कर्ट सारखं करत असते, त्यामुळे माझ्याकडे दिले बाई. ऐकत ए शांत झोपले आता. मग जण आगाऊपणा करत होतो, ब्लॉग सुरू झाल्यावर तेवढं चांगलं ऍक्टिंग करायला एक नंबर ऍक्टिंग करते. आली की आता मग दंगा कर की. हा फोन चालू झाला की लगेच शांत होय. आहा ये हे आहा या लवकर. तर काय ज्यांनी रेडी झाल्यात, दोघी जण चालल्यात आता, कार्यक्रम आहे इथे शेजारी. सिया पण चालल्या आता, स्कूलवरनं आली बघा, लगेच रेडी झाली आणि आता चालले इथं शेजारी फंक्शन आहे त्याच्याकडे. हां फंक्शन बाळ आले है ना, फंक्शन अटेंड करायला चालल्यात.
बाल आलंय.
हे पण रेडी झाल्या.
आणि गाईस आम्ही पण अंश ठेवणार होतो विहानचं नाव, पण विहान झालं. त्यांचं बाळाचं नाव आहे अंश.
चला जा बेन पाकिट
बनपाके.
लिफाफा.
चला चलो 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 चलो, टाटा कर, बाय बाय कर.
चला बाय करा. विहान पण चालला.
छोटू.
बाय करा, बाय.
ए छोटू, उतर. ए, थांब, त्याला पाणी.
अरे तेव्हा पण जन्म घातला पाहिजे. बाबा पण.
आज काय 2-4 दिवस झाला मी तर शेतावर गेलोच नाही, कारण की मला एवढा पण वेळ नाही, एवढा पण आमची रात्र कशी होत्या समजत नाही. तर आता पण मी कामात होतो, तर शूटमध्ये होतो, तर म्हणलं आता पहिला ब्लॉग स्टार्ट करून तुम्हाला सांगू. चला अजून काय पुढे होते तुम्हाला बघायला मिळेल. आता वाजल्या 8, 7 वाजल्यात, 7:30 वाजल्यात, हां 7:45 झाले, सॉरी. तर 7:45 वाजले आणि 7:45ला मी ब्लॉग स्टार्ट केला आहे. चला सकाळपासून आम्हाला जरा पण वेळ मिळाला नाही ब्लॉग करायला.
हा.
आता तूच सांग काय काय झालं शेतामध्ये आज.
शेतामध्ये आज नाना आलते आणि गौंडी आलती. एक साईडचं रूमच राहिली होती ना भिंत वरची, ती भिंत झाली. त्यानंतर आता नानानं ते थोडं राहिलेले भीम असतात ना, हे कॉलम, ते कॉलम ठोकून घेतले आणि आम्ही झाडं नेले, ती झाडं लावली.
हां लावली झाडं.
हा, आणि पाणी मारलं. म्हणजे पुढची लाईनच आपलं फुलांचं झाडं लावले, बरं वाटतंय जरा फुलं फुलं दिसली की.
तर मम्मीच काय हात राहील नाही झाडं.
हा.
मी त्याला म्हणले हळूहळू थांब जरा, थांब म्हणले मी त्याला, आपण जरा ते सिस्टीम लावायचं, ते ही जी सिस्टीम चालू केलं तिने आता लावायची,
एक लाईन तेवढी समोरची चांगली दिसते ना. नाही, म्हणजे घरासमोर एकदम पुढं बघितलं का नाही, फुलं दिसली पाहिजे. मला फुलं आवडतात जास्त.
त्यामुळं
आणि लागू व्हायला महिना 2 महिना लागतोय फुलांचे झाड.
ते बघा मम्मीचा कलर बघा, मी माझ्याशी गोरी होती आणि मम्मी काय झाली आणि मी इथे गोरा झाला,
काळा ढूस झालाय. त्याला काय तवा शेताचं वातावरण आहे ना, शुद्ध वातावरण, शुद्ध हवेनं काळ होतंय माणूस आणि कोणत्या हवेनं गोरं होतंय.
चांगलं वाटते त्यामुळे. तर आता जस्ट झालं.
आणि काळ्या माणसा म्हणजे रंग दोनच दिले देवानं, काळं गोरं, असं काय नाही एवढं काय वाटत नाही.
हा काळ गोरं काय नसते आपलं.
कष्ट करायचं म्हणजे थोडंसं सोसायचं पण.
हा हे बघा, हे बघा, इकडे बघा, खुश होते आई बाबा आल्यावर. त्यांची दिवसभर वाढ.
आणि आपल्याला शेतात घर पाहिजे म्हणल्यावर शेतात घराचं सुख पाहिजे तर थोडं कष्ट केलं पाहिजे. कलरला बघायचं नाही, कलर नंतर होत राहील, गोरा काळा चालत राहील.
आणि कसं आहे, एकदा तिकडचं म्हणजे एवढं काही नाही, थोडं पडते म्हणजे कंटिन्यू, म्हणजे थोडं का पडते, आम्ही काळ का पडतोय मेन कारण वातावरण इथल्यावानीच आहे.
हा, ते कारण घरातनं बाहेर नव्हतं ना.
हा, जास्त बाहेर नाही येते नाही मम्मी ते नाही. आणि तिथं झाड नाही काय नाही, मस्त बनवलंय. आनंदात आनंद, मज्जा, तिकडे शूट वगैरे सगळं होणार आहे.
तिकडं तिकडं दोन्हीकडे चालत राहणार आता.
असं आहे. तर आता त्या फेऱ्या तर कंटिन्यू राहणार आहे ना कायमच्या.
आणि टेरेसवर जसं भाजीपाला म्हणतो तसं आता हे घराचं काम झालं, स्लॅब पडल्यानंतर मग ते हे करून घेणार आहे शेतात काय कुठल्या कुठल्या भाज्या लावायच्या. तर कमेंटमध्ये सांगत जावा नक्की शेतकरी मित्रांना माझं म्हणणं आहे म्हणजे
हा, तुम्ही पण सांगा भाज्या कशा लावायच्या, कुठं लावायच्या, कुठल्या लावायच्या.
नाही, कुठल्या लावायच्या म्हणजे त्यांना बिया माहीत असतात, चांगल्या चांगल्या बिया असतात त्या आणि कशा लावायच्या काय लावायच्या ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगत जावा.
तेच की. ए थांबा थांबा, भांडण मस्ती मस्ती करू नका, अरे दंगा करू नका यांचा. तर गाईज बघा, तुम्हाला सांगतो, हे मी परवा दिवशी मम्मीला मम्मी दाखवलेलं तुम्हाला की हे औषध करायला खोकल्याचं, हे बघा बनवले.
माझ्या माझ्या आतमध्ये खाली सगळं सांडून ठेवलंय बघा.
मी ह्यांच्याकडे बोलायला लावले, मी चमचा तुम्हाला दाखवायचं म्हणलं खाताना आणि सांडा लागला, मग चमचा खाल्ला, एक नंबर झाले. खोकल्याचं औषध आहे हे, आहे देशी उपाय एकदम. बघा, आमचं काय प्लॅनिंग सुरू आहे, मस्तपैकी ताट जेवलो तर आम्हाला वाटलं की आता थोडं गार पिवा, उकडा लागले पण. सो आम्ही आणलेलं ताक आणि ताक प्यायचं म्हणलं मस्तपैकी. हे दोघे जण ते ब्लॉक करायसाठी, ह्यांचा एवढाच कॉल होता आणि सियाल ते औषध प्यायला. चला बाय बाय, गुड नाईट. आता आम्ही पितो ताक. हे बघा ताक घेतलंय, मला असंच दे, तू घे, मसाला टाकणार काय? हे, एवढं रात्री मसाला, मी तर असंच पितो माझ्या. घे. तर मसाल्याचं ताक बनवणार त्यासाठी ते मसाला काढला आणि मी ओतून घेतले इथं. मसाला नको, याला पण प्लेनच दे, प्लेनच दे. सियाला पण प्लेनच पाहिजे आहे, मी पण प्लेनच ताक घेतले. बस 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 बस, थंड आहे जास्त, थंड जरा. हा बस, तुला लई कमी झाली की मग काय, बस ना. हां चालतंय. हे रडून आले बघा परत पाहिजे म्हणून, नको म्हटलेलं नाही जरा जाऊ दे.